Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सकाळ सकाळ व्हिडिओ बनवायला घेतला पटकन, का तर माझं थोडं काम आहे, मला थोडं जायचं आहे. गो गोडगाव आहे आमच्या इथे, एक शेजारचं गाव आहे, तिथं जायचं आहे सईला दवाखान्यात घेऊन. तिला खूप सर्दी झाली, कफ झाली ते, तर तिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. आता सध्या ती गेली इथं शेजारचे ताई येते इथं आमच्या, ते तिच्याकडे गेली, रडती येते. म्हणजे कसं आहे, श्वासोश्वास घ्यायला म्हणजे असं नाकामध्ये सर्दी झाली की कसं होतं ना तिला त्रास, तर तो त्रास होत होता म्हणून ते गेली त्यांच्याकडं. तिथे एक दिदी येते, दोन छोट्याशा मुली येते दहावीच्या अकरावीच्या, तर ती त्यांच्यापाशी गेले. तिला पाठवलं मी, म्हणलं जातो म्हणजे जरा शांत होईल ती पोरगी, म्हणून तिला म्हणलं घेऊन जा, हे राक्षीन तू घेऊन जा. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा काय आहे तुम्हाला कळलंच लवकर. तुम्ही असं पण थंबनेल बघून आलेच असाल पण काय झालं काय कसं झालं. काही न विचार करता यूट्यूबचं चॅनल ओपन केलं की नाही चला आपल्याला यूट्यूबमध्ये करिअर बनवावं लागेल, का तर आपण आता इथून पुढे थोड्या दिवस तर आपल्याला जॉब करायला नाही भेटणार आहे, जाऊ दे आपण कशात तरी करिअर बनवू. आणि सगळ्यात खास कारण म्हणजे माझ्यासारख्या ज्या कुठल्याही स्त्रीवर जर माझ्यासारखी वेळ आली, माझ्यासारखी एवढी वाईट वेळ आली तर ती कुणावर येऊ नये. आणि जरी आली, देव काय करेल याचा काय भरोसा नाही. जरी ती वेळ आली तरी माझे व्हिडिओ बघून तिला नाही का थोडंसं कळेल की नाही का पुढं काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. म्हणून मी खरं तर खास करून म्हणजे माझे व्हिडिओ थोडे, जी व्यक्ती जी स्त्री माझ्या जागेवर आहे ना तिला माझ्या व्हिडिओचा खूप फायदा होईल. म्हणजे जर एखादी काही काळाने म्हणा, काही दिवसांनी म्हणा, काही वर्षांनी म्हणा, जर कुणावर अशी माझ्यासारखी वेळ आली तर तुम्हाला मी खरं सांगते की माझी हा जो एक हे जे माझे व्हिडिओ आहेत ना त्यांच्या भरपूर कामाला येतील. आणि आणि जरी कुणावर अशी वेळ असेल तर त्यांनी मला मेसेज करा, तर मी पर्सनली त्या व्यक्तीला भेटून मदत करेल की जर माझ्यासारखी जर वेळ कुणावर आली एका स्त्रीवर तर तर खूप मनावर असा दगड ठेवून किडनी द्यायचा निर्णय केला. तुम्हाला तर माहिती आहे किडनी द्यायला पण तयार झाले, पण तरी पण मला असं वाटत होतं की नाही का की नाही का की सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी मंजुरी द्यावी. तर आहे माझी मम्मीची मंजुरी जरा कमीच आहे, पण जाऊ द्या, किडनी द्यायला तयार झाले मी. किडनीचं पूर्ण टेस्ट झाल्या, पूर्ण रिझल्ट आले, पूर्ण फॉर्म भरला, पूर्ण प्रोसेस झाली. जेव्हा आता ऑपरेशनची डेट येईल तेव्हाच आपली किडनी ट्रान्सप्लांट पण होऊन जाईल. पण मला ना कधी कधी लय खंत वाटतं की नाही का की आपण म्हणजे एक वर्षापूर्वी जर ऑपरेशन झालं असतं तर जो माझ्या मिस्टरांना हा वर्षभरात त्रास झाला आहे तो हो झाला नसता. त्या त्या गोष्टीची लय खंत वाटते. विनाकारण आम्ही आमच्या सासऱ्यांसाठी जे टेस्टसाठी वे पैसे वेस्ट, मला मा म्हणजे एवढे पैसे वेस्ट गेले सासऱ्याच्या टेस्टचे.
आता जाऊ द्या बोलून ते टेन्शन घेऊन परत असं काय प्रॉब्लेम होऊ नये म्हणूनच हे टेन्शन घ्यायचं सोडून दिलं. आणि ते पण झालं, सगळं झालं. यूट्यूब चॅनल ओपन केलं. यूट्यूब चॅनल ओपन केल्यावर मला म्हणजे एक टास्क कंप्लीट करायचा असतो जो वॉच टाईमचा असतो. आता मी अजून एक व्हिडिओ बनवला जो सहजच असा टाकला होता की नाही का वॉच टाईम कसा कंप्लीट करायचा. मग मी तो बघितला व्हिडिओ, पण मी ना तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ पाच ते सहाच मिनटाचे किंवा लईतले माझे एक दोनच व्हिडिओ असतील जे सात मिनटाचे आहेत, नाही तर सहसा मी पाचच मिनटाचा व्हिडिओ बनवते. पण आपल्याला वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी कमसे कम आपला दहा मिनटाचा व्हिडिओ असणं खूप गरजेचं आहे असं मी बघितलं व्हिडिओमध्ये त्या. तर आता परत विचार पडला की दहा मिनटाचा व्हिडिओ बनवणं आता कसं बनवावा, किती वेळ लागेल, काय लागेल. पण तरीही न विचार करता तर परत सुरुवात स्टार्टिंगपासून करण्याची वेळ आली वाटते आता आपल्याला परत. म्हणजे सुरुवात तर स्टार्टिंगची नाही आली, आता माझे सबस्क्रायबर्स तरी वाढतातच आहे, पण आतापासून व्हिडिओ दहा मिनटाचा बनवायचा. दहा मिनटाचा व्हिडिओ बनवणं खूप मुश्किल आहे माझ्यासाठी असं मला वाटतंय, पण तरी विचार न करता बसले व्हिडिओ बनवायला. आता किती मिनटाचा होईल, किती मिनटाचा होईल मला तर सहसा समजत नाही आहे, पण तरीही मी व्हिडिओ बनवायला बसले आणि पूर्ण प्रयत्न करणार की दहा मिनटं मी बोलल. का तर माझे ना टॉपिक कसे कसे जरी असले आणि काही जरी असले तरी मी व्हिडिओमध्ये एक पाच ते सहा मिनटं बोलण्याची मला सवय, आणि ह्या सवयीनुसार आता डायरेक्ट आपण दहा पंधरा मिनटं एकाच टॉपिकवर बोलणार, एकच विषय धरून बोलणार तर नाही का म्हणजे मला टेन्शन येतं खूप, कसं होणार काय होणार. तर तुम्ही मला फुल सपोर्ट करा, माझे व्हिडिओ लाँगपर्यंत बघत जावा, शेवटपर्यंत बघत जावा. दहा मिनटाचा व्हिडिओ बनवायला तर सुरू केले, पण आता सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही जेवढा व्हिडिओ बघचाल तेवढाच वॉच टाईम वाढेल. तर तरी माझा पूर्ण प्रयत्न राहणार दहा मिनटाचा व्हिडिओ बनवायचे, तरी पूर्ण सुरू होईलच. आता माझ्या घरात तर तुम्हाला माहिती आहे कसे प्रॉब्लेम आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, पण प्रत्येक प्रॉब्लेमचा जर आपण व्हिडिओ बनवत बसलो तर लोकं काय म्हणतील बघा हिचं परत सुरू झालं. तर सो मला ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे माझा तो तर तुम्हाला माहिती आहे, त्या त्याबद्दल किंवा त्याच त्याच विषयाबद्दल मी जास्त करून बोलेल. आणि माझ्या मम्मी माझ्या मम्मीचं पण म्हणणं आहे की नाही का की नाही का घरातल्या लई पर्सनल पण गोष्टी नाही का यूट्यूबवर नको बनवत जात जाऊ, यूट्यूबवर नको सांगत जात जाऊ. आणि का तर पर्सनल गोष्टीचा खूप इश्यू होतो. आणि जर कुणी आपल्या जवळचे लोक, जे जवळचे पाहुणे ते काय ते सगळे आपल्याला तर ओळखत असतात. एखाद्या वेळेस जर यूट्यूबवर आपला जो थंबनेल असतो त्या थंबनेलवरनं जर कुणी तुला ओळखलं तर काय करणार, की काय बोलतील घरचे लोक. तर त्याच्यामुळं माझी मम्मी म्हणली की जास्त पर्सनल व्हिडिओ बनवू नको, पर्सनल विषयावर बोलू नको.
आणि इकडे आणि हे
तर पूर्ण प्रयत्न राहील. मी मी पूर्ण गॅरंटी तर नाही देणार, का तर ना जसं जसं
हे आमचे घर आहे ते हे माझं आहे आणि कृष्णाचं.
मुलं आलते ना, जसं माझं म्हणजे जसं म्हणजे माझ्यावर वेळ येईल ना ते मी बोलून टाकणार, का तर माझ्या मनात काय राहणार नाही इथून पुढं. का तर माझ्या मनात एवढं टेन्शन, एवढं हे की मी आता ना काही लपवणार नाही आहे कुणासोबत. आणि व्हिडिओ बनवल्यावर खूप छान वाटतं मला, म्हणून मी व्हिडिओ बनवणार. आणि जसे त्रास कमी कमी होत जातील तसं तर मी बघा लेकरं कशी लेकरं काय बघायला येते ते सारखं सारखं, लेकरं काय खेळतील ह्याचा गॅरंटी नाही. माझं काय चाललंय, लेकरांचं काय चाललं तुम्हाला एक मिनटात दाखवते. घरं बनवले ते लेकरांनी, कसे घरं बनवले ते, बॉक्समध्ये पण घर आहे, तर घर बनवले ते, घरं बनवून खेळते ते. माझं काय चाललंय, माझा व्हिडिओ बनवायचा चालू आहे, पर त्यांच्या घरं बनवायचं चालू आहे, घरावर हे करण्याचं चालू आहे. खुर्चीवर बसले होते बाहेर, तर मग म्हटलं चला आता दहा मिनटाचा व्हिडिओ बनवू. माझ्यासाठी तर असं वाटतं की डोंगरच खाली आला. तर उठले, म्हटलं धुणं केलं, भांडी केले. तुम्ही बघू शकता धुणं भांडी, धुणं म्हणजे इथं फक्त बाळाचे कपडे टाकले ते मी वाळू. आणि आणि इथं बघा माणसं जातात ते ते रस्त्यावर. इथं फक्त बाळाचे कपडे टाकले होते वाळू, आणि तिकडे आमचे मोठे धुणं टाकले वाळू, तरी भांडे घासायचे राहिले ते. आणि म्हटलं आधी व्हिडिओ बनवून घेऊ आणि मगच भांडे घासायला घेऊ. तर लॉंग व्हिडिओ माझे जेवढे व्ह्युअर्स आहेत ते त्यांच्यासाठी एक माझी नाही का मनापासून एक, तर तुम्ही ना प्लीज तुमचे जे घरातले म म्हणा तुमच्या मैत्रिणी असत्याल, तुमच्या बहिणी असत्याल, तर माझा ब्लॉग बघा म्हणून त्यांना प्लीज शेअर करा, की जेणेकरून नाही का मलाही मदत होईल. आणि मी व्हिडिओ बनवते, मला पण सबस्क्राईब येतीलच, पण माझं कसं म्हणणं होतं माहिती आहे का, ऑपरेशनच्या आधी माझं चॅनल मोनेटाईज झाणं होणं खूप गरजेचं आहे. का तर ऑपरेशनपर्यंत जर मी पूर्ण तयारी केली पैशाची, तुम्हाला माहिती आहे ऑपरेशनपर्यंतच आम्हाला काही अडचण येणार नाही. ऑपरेशन झाल्यावर महिना दोन महिने आम्हाला काय अडचण येणार नाही, एवढी मी तयारी केली. पण माझी इच्छा होती की ऑपरेशनच्या आधी जर माझं चॅनल मोनेटाईज झालं तर मला पुढं नाही का की नाही का मला पुढं ना टेन्शन नाही राहणार आहे. आणि प्लीज माझी खूप जास्त रिक्वेस्ट आहे की माझं चॅनल लवकर मोनिटाईज व्हावं, जेणेकरून मला नाही का की थोडीशी मदत होईल. म्हणजे माझे यूट्यूब चॅनल जर म्हणजे माझ्या यूट्यूब व्हिडिओमधनं जर थोडी मदत झाली तरी तर तरच माझं चॅनल मोनिटाईज होईल. जर वॉच टाईम कम्प्लीटच नाही झाला तर माझं चॅनल कसं मोनिटाईज होणार तुम्हीच सांगा. आणि कसं आहे माहिती आहे का माझं, आणि एखाद्या वेळेस जर पुढं जर माझं चॅनल मोनिटाईज करायची वेळ आली आणि समजा जर माझंच ऑपरेशन होणार आहे, मी काय करू शकले नाही लवकर, तरी पण खूप खूप प्रॉब्लेम येतील. तरी पण आपल्याकडे अजून पंधरा दिवस आहे. प्लीज माझा व्हिडिओ एवढ्या लोकांना शेअर करा की माझा नाही वॉच टाईम कंप्लीट होत. प्लीज रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला. दुसरं तर काय रिक्वेस्ट करू शकत नाही मी, दुसऱ्या तर काय गोष्टीवर बोलू शकत नाही. आणि तुम्हाला एक प्रॉमिस करते की नाही का, तुम्हाला तुम्हाला जे व्हिडिओ असणार ना ते मनापासून बनवलेलेच येणार माझे. म्हणजे मी मनापासूनच इथून पुढचे पण व्हिडिओ, आत्तापर्यंत पण जे व्हिडिओ बनवते ती माझ्या मनापासूनच बनवते. आणि तुमच्या सपोर्टची पण भरपूर साथ भेटली आहे मला. माझे लवकरच चारशे सबस्क्रायबर कम, तर मला गरज आहे म्हणून मी रिक्वेस्ट करते. आता माझ्या व्हिडिओला शेअर करायचं आहे का नाही करायचं फक्त तुमच्या हातात आहे. आणि तुम्हाला आवडेल का, सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तुम्हाला आवडेल का माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ बघणं? तर मी ना परत सुरू करणार आहे, स्टार्टिंगपासून सुरू करणार आहे. आता आता मी आत्तापर्यंत जे बनवले व्हिडिओ ते सगळे जे बनवलेले ते परत ठेवून आता मी स्टार्टिंग स्टार्टिंगपासून जेव्हापासून म्हणजे किडनीचा त्रास सुरू झाला तेव्हापासूनचे मी रिटर्न व्हिडिओ बनवायला सुरुवात करणार आहे. आणि अशाने मी माझा प्रवास पुन्हा सुरू करणार आहे, पहिल्यापासून सुरू करणार आहे, की जेणेकरून मला पुढं काय प्रॉब्लेम म्हणजे माझे जे आत्ताचे जे नवीन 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 व्ह्यूवर येत आहेत त्यांना सगळ्यांना स्टार्टिंगपासूनचं सगळं कळावं. का तर मी जे आधीचे व्हिडिओ बनवले त्याला जास्त व्ह्यूज नाही येत आहेत, ते तुम्ही बघितले नसतील तरी मी सगळे व्हिडिओ तुम्हाला परत रिटर्न बनवणार आहे. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा, लाईक करा.